आमच्या कोल्हापुरी पद्धतीने बनवलेली कटाची म्हणजेच येळवण्याची आमटी, उकडलेल्या बटाट्याची मस्त अशी भाजी आणि ह्या आहेत पुरणपोळ्या आणि हे आहे माझं पुरणपोळीने भरलेलं ताट.
हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस आहे विशेष, कारण की आज आमच्या गावची म्हणजे माझ्या सासरकडची मडिलगे आजरा तालुक्यामध्ये येतं, कोल्हापूर आजरा तालुक्यामध्ये मडिलगे गाव आहे माझं सासर. तर त्या गावची महालक्ष्मीची यात्रा आहे जी वर्षाला असते, वर्षातून एकदा जानेवारी महिन्यामध्ये असते आणि आम्ही प्रत्येक वर्षी आमच्या गावच्या यात्रेला जातो. ही पहिलीच यात्रा आहे जी आम्ही मिस केलेली आहे काही कारणास्तव, त्यामुळे ह्या वेळेस आम्ही नाही जाऊ शकलो. कधीच यात्रा आम्ही अशी मिस नाही करत. माझी दरवर्षी आमच्या गावच्या महालक्ष्मीच्या यात्रेला मी स्वतः ओटी भरते आणि ह्या वेळेस नाही झालं, म्हणजे मी प्रयत्न केला होता की जाऊया जाऊया जाऊया, पण ह्यांच्या सुट्टीचं पण ॲडजस्ट नाही झालं आणि नाही जमलं काही कारणास्तव, त्यामुळे. पण इथे मी puranpoli वगैरे बनवणार आहे, कारण की गावची यात्रा आहे तर इथे पण तो सण झाला पाहिजे. मी करते, आजसुद्धा मी puranpoli बनवणार आहे. बाकीच्या ज्या काही गप्पा टप्पा असतील त्या मी माझ्या काम करत करत तुमच्यासोबत करेन. तर चला व्लॉगला सुरुवात करू. असाच व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर ह्या व्लॉगमध्ये मी सगळं पुरणपोळीचं जेवण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी असा व्लॉग बनवला नव्हता, सो I thought की बनवावा पूर्ण जेवण मी कसं करते, म्हणजे आमच्या कोल्हापुरी पद्धतीने कसं असतं पुरणपोळीचं जेवण. सगळीकडे तसंच असेल पण बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, सो म्हणून मग मी हा व्लॉग बनवते. तर इथे हरभऱ्याची डाळ जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर डाळीला तेल लावलं आणि इथे पाणी आधीच उकळत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मग ती डाळ मी आता शिजत घातलेली आहे. आता मी 4 शिट्ट्या याच्या करून घेणार. डाळ शिजेपर्यंत मी इथे देवपूजासुद्धा करून घेतली आणि ह्यांची होती मॉर्निंग शिफ्ट, त्यामुळे हे सकाळी लवकरच कामावरती गेले होते आणि विहानला मी स्कूलमध्ये पाठवून आले. त्यानंतर मग ही बाकीची तयारी. तर तुळस मी आतमध्येच घेते, मध्ये गॅलरीमध्ये पाणी म्हणजे झाडांना पाणी ओतते, त्यामुळे खालची एक फॅमिली होती तर त्यांनी खूप भांडण केलं होतं सोबत, त्यामुळे म्हटलं तसल्या लोकांच्या नादी न लागलेलं बरं, त्याच्यापेक्षा आपणच थोडंसं समजूतदारपणा करून मग मी तुळस आतमध्ये घेते, पाणी घालते आणि नंतर त्याच्यातलं पाणी मुरलं की मग ते मी गॅलरीमध्ये ठेवते. सो असं असतं. तर माझी देवपूजासुद्धा करून झालेली आहे.
त्यानंतर आता मी पीठ चाळून घेते. तर हा आहे मैदा. माझ्या चाळणीकडे दुर्लक्ष करा, थोडीशी तुटलेली आहे, त्यात काठ तुटलेला आहे, त्यामुळे तिकडे दुर्लक्ष करा प्लीज. तर इथे मी पीठ जे आहे ते चाळून घेते आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि एकदम चिमूटभर हळद घालून मी ते हे पीठ मळून घेणार आहे. पीठ चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे, थोडंसं आपटून किंवा थोडंसं असं तोडून तोडून तर ते मळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती थोडंसं तेल पसरून पुन्हा एकदा मी मळून घेते. तर मळून झाल्यानंतर मग मी हे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ते पूर्ण झाकून ठेवणार आहे. मी आता प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच पीठ घालून ठेवते. आमच्या इकडे काय करतात, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये नाही घालून ठेवत, तर पाण्यामध्ये हे पीठ घालायचं, म्हणजे पूर्ण पिठाच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे एका भांड्यामध्ये आणि जोपर्यंत आपण पोळ्या करायला घेणार नाही तोपर्यंत ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आणि जेव्हा पोळ्या करायला घेऊ तेव्हा ते पुन्हा पाण्यामधून बाहेर काढून ते मळायचं आहे. विदाऊट पीठ न लावता तसंच मळायचं आहे. थोडंसं चिपचिपच पीठ असतं ते आपण जेव्हा लाटायला घेतो तेव्हा, कारण की ते पाण्यामधून काढलेलं असतं. पण अशा पद्धतीनेच आमच्या इथे पीठ भिजवण्याची पद्धत आहे. पण मी आता शक्यतो त्या पद्धतीने करत नाही. मी प्लास्टिकच्या पिशवीमध्येच घालते आणि मग मी पुरणपोळ्या अशा पद्धतीने करायला घेते. पुन्हा कधीतरी ती पद्धत दाखवेन की ते कशा पद्धतीने ठेवतात वगैरे. त्यानंतर आता इथे डाळसुद्धा शिजलेली आहे. तर आता डाळीतलं जे पाणी आहे तर ते मी काढून घेते एका भांड्यामध्ये, कारण की ह्याचीच आमटी करायची असते, येळवण्याची आमटी आम्ही म्हणतो, katachi aamti. सो त्यासाठी मग हे मी गाळून पाणी सेपरेट बाजूला काढून ठेवते आणि डाळ गूळ घालून मग मी शिजवून घेते. तर हा आहे गूळ, तर तो मी आता किसून घेणार आहे. किसलेला गूळ आता डाळीमध्ये गॅसवर डाळ ठेवायची आहे आणि हा जो गूळ आहे तो डाळीमध्ये मिक्स करून पूर्ण, कारण की गूळ घातल्यानंतर आपली डाळ पुन्हा पातळ होते, तर त्यासाठी गूळ आणि डाळ हे पूर्णपणे शिजवलं पाहिजे, एकदम घट्ट करून घ्यायचं आहे आणि मग ती डाळ वाटायला घ्यायची आहे. तर आजच्या दिवशी आमची म्हणजे महालक्ष्मीची यात्रा आहे. तर शुक्रवारी रात्रभर आमच्या इथे लक्ष्मी खेळवतात आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी, म्हणजे शुक्रवार शनिवार हे दिवस मात्र ठरलेले असतात यात्रेचे. प्रत्येक वर्षी ह्याच दिवशी होते, फक्त तारीख अदलबदल होत असते. तर शुक्रवारी रात्रभर लक्ष्मी खेळवतात आणि मग शनिवारी जेवणं असतात, गोडी यात्रा असते, म्हणजे पोळीची जेवणं असतात. तर लक्ष्मीसुद्धा खेळवायला चालू असते, प्लस रात्रभर पोळीची जेवणंसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये चालू असतात. तर अशी मस्त मज्जा आणि गडबड पण असते, पाहुणे असतात घरामध्ये तर खूप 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 मज्जा येते. आणि लक्ष्मी बघायलासुद्धा आम्ही बाहेर जातो. रात्रभर लक्ष्मी खेळवत असते. सकाळ पहाटेपर्यंत जिथे ती बसवणार असतात लक्ष्मी तिथपर्यंत, त्या जागेपर्यंत ती लक्ष्मी खेळवायची असते. तर आता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरने खूप छान फ्लेवर येतो. तर आता हे गरम गरमच वाटायला घ्यायचं आहे, कारण की गरम गरम डाळ जेव्हा वाटायला घेतो तेव्हा छान वाटायलासुद्धा होते. थंड झालं ना की ती वाटत नाही, म्हणजे थोडीशी जास्तच घट्ट होते. त्यामुळे गरम गरम थोडी स्मूथ असते, त्यामुळे मग गरम गरमच पुरण मी वाटायला घेते. तर इथे मी पुरण वाटतेच आहे, तर तोपर्यंत मी तुम्हाला आमच्या गावातील महालक्ष्मी दाखवते. तर ही आहे आमच्या गावची महालक्ष्मी आणि इथे तुम्ही फोटो बघू शकताय. तर रात्री अशा पद्धतीने त्यांना खेळवतात आणि वाजत गाजत खांद्यांवरती खेळवत खूप सारा जल्लोष असतो. तर अशा पद्धतीने त्यांना ते ठाणावर म्हणतात तिथे त्यांना बसवतात. आणि तुम्ही इथे बघू शकता त्या किती त्यांच्याकडे बघूनच किती प्रसन्न वाटतं. आणि आपल्या गावाकडची, आपल्या घराकडची जर जत्रा असेल तर एक वेगळंच वातावरण आणि एक वेगळाच आनंद असतो तो. तर इथे बघू शकताय पुरणसुद्धा मस्तपैकी वाटून झालेलं आहे. आता हे मी ठेवते साईडला. आता मी इकडे बटाटेसुद्धा उकडत ठेवते कुकरमध्ये. बटाटेशिवाय आमची पुरणपोळीचं जे जेवण असतं ते अपुरं असतं, त्यामुळे बटाट्याची भाजी ही असतेच असते. तर इथे मी काय करते, ही लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट जी आहे ती मला प्रचंड आवडते. म्हणजे आलं लसूणपेक्षा ना ही जी पेस्ट असते ती खूप भारी लागते. त्यामुळे मग मी ही थोडीफार का असते ना करून ठेवते. पेस्ट करताना त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, त्याऐवजी तुम्ही मीठ घाला, मिठाला पाणी सुटतं. तर कारण की हे सुकं सुकं असतं ते एकदम बारीक होत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मिठाने खूप छान पेस्ट होते. तर इथे तुम्ही बघू शकताय. सो मी अशा पद्धतीने पेस्ट ही करून ठेवते.
चला तर आता मी चालले विहानला आणायला. विहानचं स्कूल सुटण्याची आता वेळ झालेली आहे आणि पुरण वाटून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मी बटाटासुद्धा उकडून ठेवलेला आहे. आमटीचे सगळे मसाले वगैरे एकत्र करून ठेवलेले आहेत. कांदा हे वगैरे सगळं चिरून ठेवलेलं आहे भाजीसाठी. आल्यानंतर पटकन फोडणी द्यायची आणि पुरणपोळ्या करायच्या. हे आता कामावरती गेलेले आहेत, त्यांची होती मॉर्निंग. आता हे संध्याकाळी 4-5 वाजता येतील, त्यामुळे हे जेवायला दुपारीच म्हणजे 4-5 वाजता येऊनसुद्धा जेवतीलच, पुरणपोळ्या केलेत म्हटल्यानंतर. त्यामुळे आत्तापुरतं विहान आणि माझ्यापुरतं देवाला नैवेद्य दाखवायला अशा पुरणपोळ्या करणार आणि संध्याकाळी बाकीच्या पुरणपोळ्या करेन. मी आत्ता सगळ्याच पुरणपोळ्या नाही करणार आहे. दुपारी ह्यांच्यासाठी पण एक करून ठेवेन बस. तर आता विहानला घेऊन येते आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक आवरते. तर चला ब्लॉग असंच कंटिन्यू राहील.
विहानला स्कूलमधून घेऊन येता येताच टाईम झाला आणि आता मी त्याला हातपाय वगैरे धुतले, कपडे चेंज केली.
इथे खेळा काय घरात.
आम्ही कसं केलं तसंच करायचं. काय आम्ही कसं केलं तसं करायचं का? काय कोण ते करायचं?
एक अर्धा पाऊण तास लागला विहानला घेऊन यायला, कारण की तिथे त्यांना सोडलं नव्हतं, सो त्यामुळे. आणि आता मी त्याचे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवते, तर ह्याच्यामध्ये बराच वेळ गेला आणि त्यानंतर मग मी बाकीच्या मग नंतर स्वयंपाकाला लागले. तर इथे आमटीसाठी हा जो मसाला आहे तो मी करून घेणार आहे. तर आम्ही आमटीसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो अर्धा घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. जिरे अगदीच कमी घेतलेले आहेत. आता हे सगळं एकत्र म्हणजे आधी तीळ आणि जिऱ्याचं वाटण करून घेणार, मिक्सरला लावणार आणि मग त्याच्यामध्ये नंतर खोबरं आणि कोथिंबीर आणि टोमॅटो घालून घेणार. तर हे काही मी भाजून घेतलेलं नाही आहे, कच्चंच आहे. नंतर तेलात मी मसाला भाजून घेते. तर आता हे जे बाकीचे खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटो होता तो वाटून घेते आणि अशा पद्धतीने ही त्याची मी पेस्ट केलेली आहे. आमच्या येळवण्याच्या आमटीसाठी आम्ही असा मसाला बनवतो. तर आता चला आमटी आधी सुरुवात आमटीपासून करते. आधी आमटी फोडणी घालते. तर आता आधी तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तर इथे मी 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल एकदम गरम झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे मोहरी. मोहरी आणि जिरे एकदम थोडे किंचित चिमूटभर म्हटलं तर काही हरकत नाही. मी जिरेसुद्धा घालते, कारण की मसाल्यामध्ये मी ऑलरेडी जिरे टाकलेले आहेत त्यामुळे. आणि कढीपत्ता घालायचा आहे भरपूर सारा आणि भरपूर सारी लसूण घालायची आहे. येळवण्याच्या आमटीमध्ये लसूण, कढीपत्ता ह्या गोष्टी जास्त असतील ना तर त्याला जास्त चव येते. तर हे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आमचा जो कोल्हापुरी मसाला आहे लाल तिखट ते घालून जो वाटलेला मसाला होता, जी पेस्ट बनवली होती ती आता मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि ती एक 5 मिनटं मी भाजून घेतली. आणि मग त्याच्यानंतर येळवण्याचं पाणी जे डाळ शिजवल्यानंतर जे त्याच्यातलं पाणी होतं जे मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये ओतते. थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे आणि येळवण्याचं पाणी मी ह्याच्यामध्ये आता ओतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं आमटी वाढवण्यासाठी, म्हणजे जास्त ते घट्ट असतं ना मसाला वगैरे घातल्यानंतर, तर त्यासाठी मी साईडला गरम पाणी करून ठेवलं होतं. थंड पाणी ओतायचं नाही आहे, तर गरम पाण्याने पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून अशा पद्धतीने आमटी मी आता उकळायला ठेवलेली आहे. आमटी तिथे उकळतेच आहे तोपर्यंत इथे मी बटाटेसुद्धा उकडलेले होते, तर ते मी आता सोलून बटाट्याची तयारी करून घेते. तर इथे बघू शकताय आमटीला उकळी आलेली आहे. आता मी 5-7 मिनटं आमटी मंद आचेवर उकळत ठेवणारच आहे. आणि आता तोपर्यंत मी इथे बटाट्याची भाजी करून घेते. तेल कढईमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घातलेले आहेत, कढीपत्ता आणि कांदासुद्धा भरपूर सारा घातलेला आहे. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये मी मगाशी जी पेस्ट बनवली होती लसूण, मिरची आणि कोथिंबिरीची, तर ती मी पेस्ट ह्याच्यामध्ये घालणार आहे. पेस्ट घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी हळद घालून घेते आणि हळद घातल्यानंतर मग ह्याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे आहेत आणि मीठ आणि कोथिंबीर घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी मी बनवते, खूप छान लागते.
वास यायलाय, काय बनवलंय? वास यायलाय मला, काय बनवलंय?
puranpoli.
दाखव, उचलून घेऊन दाखव, उचलून घेऊन मम्मा.
हे पोटॅटोची भाजी आहे, पोटॅटोची.
मग दाखव ना मम्मा.
हा.
माझ्या मम्मीने ना puranpoli बनवली माझ्या मम्मीने.
तर इथे तुम्ही माझ्या पिल्लूचं बोलणं ऐकलं असाल. भाजी फोडणी घालतानाचा वास बघूनच तो माझ्याकडे पळत आला की मम्मा तू काय बनवतेस. आणि विहानची जी एक्साइटमेंट आणि हा जो आनंद असतो ना, जर मी घरामध्ये काहीतरी नवीन नवीन बनवत असेल तेच मला खूप समाधान देऊन जातं आणि मग मला ना त्याच्यासाठी नवीन काहीतरी बनवण्यासाठी अशी स्फूर्ती चढते.
तर आता झालं असं, भाजी फोडणी दिली मी जस्ट आणि इथे आमटी पण माझी उकळती आहे. तर हे तर झालेलं आहे. विहान असं जोराचा तिकडून पळत आला, मम्मा मला वास आला, वास आला, तू काय बनवलेस, मला खूप वास येतोय. <laughs> बटाट्याची फोडणीचा त्याला वास गेला. म्हटलं आता puranpoli बनवतीये मी आणि त्याच्या फ्रेंड आहे त्याच्यासोबत खेळतोय, त्याला सांगा रे माझ्या मम्माने puranpoli बनवली आहे, मला खूप छान वास येतोय. तर असं विहानचा आहे. विहान, कसला वास आला तुला?
हा का खाणार आहेस तू? हा येळवण्याची आमटी तयार आहे, बटाट्याची भाजी तयार आहे. आता पुरणपोळ्या लाटायला घेते.
तर बाकीचं हे सगळं आवरेपर्यंत पीठ व्यवस्थित छान भिजलं होतं, म्हणजे मुरलं होतं. आमची एक बोलण्याची पद्धत आहे की भिजलं होतं. त्यामुळे आता मी काय करते, एक 2-3 गोळे आधी करून घेते पोळीसाठी आणि मग ते लाटून मग भाजून घेते. कारण की मग कसं होतं, एक पोळी बनवून तव्यात टाकली की दुसरा गोळा बनवून होईपर्यंत ती पोळी भाजून पण जाते आणि मग तवा तसाच रिकामी होतो. त्यामुळे मी आधी एक 2-3 गोळे ना आधी करून घेते, म्हणजे 3-3 3-3 गोळे असे करून घेते आणि मग ते लाटते, भाजते आणि मग बाकीचे मग गोळे करून घेते. सो अशा पद्धतीने मी हा गोळा भरलेला आहे. puranpoli करताना ना मला एक चेंदाईची आठवण येते. चेंदाई म्हणजे माझ्या सासूबाईंची आई. तर त्या आमच्या सासरीच असतात, म्हणजे लेकीकडेच राहायला आहेत. सो माझं एकच छान बॉन्डिंग झालेलं आहे तिच्यासोबत. मध्यंतरी मी गावी होते, त्यामुळे ना तिचं एक माझ्यासोबत छान बॉन्डिंग आहे. तर जेव्हा जेव्हा घरी पुरणपोळ्या असायच्या ना, मग मी पोळी वगैरे करायची. विहान खूप लहान होता, त्यामुळे चेंदाई सगळे गोळे बनवून द्यायची, मी लाटायची, पुरण वाटून द्यायची, गोळे बनवून द्यायची. सो अशी कामं चेंदाई करायची. सो मला ना तिचं ते सगळं आठवतं अशा वेळेला. इतर वेळेला पण आठवते, पण अशा वेळेला जास्त आठवण येते. तर तुम्ही बघितला, मी पोळीसुद्धा बनवून घेतली आणि इथे मी थोडंसं फास्ट स्पीडमध्ये दाखवलेलं आहे, पण खूप हलक्या पद्धतीने मी ती पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता भाजून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकताय पोळी मस्त अशी फुगलेलीसुद्धा आहे. कालत्याने जर पोळी परतायला गेलं ना तर खालून पोळी फुटते, त्यामुळे मी कालत्याचा वापर सुरुवातीला परतताना, फुगल्यानंतर तर अजिबात नाही हे करत, तर चिमटा तरी वापरते, नाही तर हाताचा तरी वापर करते. आता मी एक दोनच पोळ्या लाटून घेते, म्हणजे देवाला नैवेद्य. पहिली puranpoli आहे ती मी देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आणि आता ह्यांचा जस्ट फोन येऊन गेला, ते बोलले की तुझं जेवण झालं असेल तर मी जेवायला येतो. म्हटलं या पटकन, तर 5 मिनटात येतो बोलले. मग आता त्यांच्यासाठी पटकन मी 2 गरम गरम पुरणपोळ्या करून घेते आणि बाकीचं मग नंतर करीन. तर हा आहे देवाला नैवेद्य पुरणपोळीचा. तर ही मी पहिली बनवलेली puranpoli होती ती.
कसं झालंय?
छान.
लक्ष हे आले आत्ता जेवायला, मी जेवायला येतो म्हटले. जेवायला एक 5 मिनटं 10 मिनटासाठी येतो म्हटले. गडबड गडबड झाली, अजून बाकीच्या पोळ्या करायच्या. देवाला नैवेद्य दाखवला, त्यांच्यापुरतं 2 पोळ्या केल्या आणि आता जेवतायत.
आणि नाही म्हणत म्हणत तुम्ही बघताय तर मी सगळ्याच पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकताय puranpoli करायची म्हटले तर खूप सारा राडा होतो. आणि इथे तुम्ही माझ्या किचनची अवस्था बघू शकताय कशा पद्धतीने झालेली आहे. भांड्यांचं ढीग पडलेलं आहे. ह्याच्या आधी मी 2 वेळा भांडी घासली होती.
तर पोळ्या तरी आता बनवून झाल्या, म्हणजे सगळ्याच केल्या पोळ्या. संध्याकाळी असं ठरवलेलं की संध्याकाळी करायचं थोडं आणि आत्ता फक्त खाण्यापुरतं करायचं असं ठरवलेलं, पण वेळ झाला खूप. हे पण आले जेवायला अचानक, त्यांच्यासाठी लाटून दिला, देवाला नैवेद्य केला आणि मग मी देवाला जो नैवेद्य केलेला त्यातलेच मग मी पण खाल्लं आणि मग बाकीच्या पोळ्या आत्ता बनवून झाल्या. वेळ झाला बनवायला. आता किचन आवरून घेते. पुरणपोळीचं जेवण म्हटलं की सगळा खूप पसारा पडतो, तर आता फटाफट किचन आवरते. आता संध्याकाळी काही पोळी करायची गरज नाही, म्हटलं डबल डबल नको, काय करायचं आहे ते आत्ताच करून घेऊया, म्हणून मग करून घेतल्या.
आणि फायनली माझं किचन आता खूप चकाचक झालेलं आहे. बराच वेळ लागला हे सगळं आवरायला, पण हे जेव्हा साफ केल्यानंतर बघते ना तेव्हा भारी वाटतं. आणि हे आहे माझं पुरणपोळीचं ताट. तर हे रात्रीच्या जेवणाचं ताट आहे जी मी क्लिप इथे घेतली होती.
तर चला आता वाजले 10, आता आम्ही जस्ट जेवलो. पुरणपोळीचं जेवण होतं, दुपारीच मी पोळ्या केल्या, त्यामुळे आत्ता पुरणपोळीचं जेवण झालं. पिल्लू तर आज लवकरच झोपलाय, मला वाटतंय कितीला, 9ला झोपलाय काय, 9 के 9:30ला झोपला, 9ला जेवायला घातलं लवकरच त्याला.
9ला.
आणि आता आम्ही दोघं जेवलो आणि आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता. कसं वाटलं जेवण आणि
फुल जेवण झाले माझं आज तरी. 5 वाट्या येळवण्याची आमटी खाल्लेली आहे.
यात्रा? लक्ष्मी?
लक्ष्मी मिस करतोय आपण.
हां,
पहिल्यांदाच आपण लक्ष्मीला गेलो नाही यावेळी, थोडं अडचणीमुळे.
पण आणि विहानची एक्झाम पण चालू आहे, त्यामुळे पण नाही.
यांची एक्झाम चालू होती त्यामुळे.
आणि आमचं मन तिथं होतं, पण इथे मी पोळ्या केल्या, त्यामुळे आज जरा असा फील येत होता की हां बाबा आपल्या गावची लक्ष्मी आहे. तर अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस केलेला आहे. तर मी माझा व्लॉग इथेच एंड करते. तुम्ही नक्की सांगा कसा वाटला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.